तर पहिला प्रश्न आहे, खालील शब्दांचा योग्य अर्थ ओळखा. शब्द दिलेला आहे अप्पलपोटा. अप्पलपोटा या शब्दाचा अर्थ आहे स्वतःच्याच फायद्याचे पाहणारा. दुसरा प्रश्न आहे, वैयक्तिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर वैयक्तिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द येईल सामूहिक, पर्याय क्रमांक 4. तिसरा प्रश्न आहे, खालील शब्दांचा अर्थ ओळखा. शब्द दिलेला आहे सुमन. सुमन म्हणजे पुष्प, फूल, सूम, त्यामुळे याचं योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 पुष्प. पुढील प्रश्न आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. पुढच्या स्टेज मागचा शहाणा. पुढच्या स्टेज मागचा शहाणा याचा अर्थ असा होतो, दुसऱ्याचा अनुभव पाहून मनुष्य शहाणा होतो, पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न आहे, हस्तक्षेप करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. हस्तक्षेप करणे म्हणजे एखाद्याच्या मर्जीविरुद्ध त्याच्या कामावर ढवळाढवळ करणे, त्या कामामध्ये व्यत्यय आणणे. तर या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले योग्य वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. तर याचा योग्य उत्तर येईल पर्याय क्रमांक 3, कोणी माझ्या कामात हस्तक्षेप केलेला मला आवडत नाही. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. पाय. पाय या शब्दाचा अर्थ येतो पर्याय क्रमांक 4 चरण. पुढील प्रश्न आहे, माणूस जेव्हा जागा होतो हे कोणाचे आत्मकथन आहे? माणूस जेव्हा जागा होतो हे गोदावरी परुळेकर यांचे आत्मकथन आहे, त्यामुळे उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. अवकृपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अवकृपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द येईल पर्याय क्रमांक 4 कृपा. खालील शब्दांचा योग्य अर्थ ओळखा. हुतात्मा. तर हुतात्मा म्हणजे ज्यांनी आपल्या देशासाठी प्राण दिलेले आहे, युद्धामध्ये शहीद झालेले आहे, अशा व्यक्तींना आपण हुतात्मा म्हणतो. त्यामुळे याचे योग्य उत्तर येईल पर्याय क्रमांक 2 देशासाठी प्राण अर्पण केलेला. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. व्यायामात बदल म्हणून मी पोहते किंवा नृत्य करते. तर या वाक्यामध्ये म्हणून या अवयवाने दोन वाक्य जोडली गेलेली आहेत आणि म्हणून हे एक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे आणि जेव्हा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय दोन वाक्य जोडते तेव्हा ते वाक्य संयुक्त वाक्याचे उदाहरण असते. त्यामुळे या वाक्याचं उत्तर, या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 1 संयुक्त वाक्य. पुढील प्रश्न आहे, खडकावरून कधी पाहतो मावळणारा रवी या काव्यपंक्तीतील रवी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. रवी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सूर्य, त्यामुळे उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी म्हणजेच आपल्या अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागणे, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न आहे, पान उतारा करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. पान उतारा करणे म्हणजे एखाद्याचा अपमान करणे, तर या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले योग्य विधान आहे पर्याय क्रमांक 1 सासूबाईने सुनेचा पान उतारा केला म्हणजे सासूबाईने सुनेचा अपमान केला. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा समास ओळखा. शब्द दिलेले नवरात्र. नवरात्राचा विग्रह येईल नवरात्रीचा समूह आणि या विग्रहामध्ये 9 हे संख्या विशेषण आलेले आणि जेव्हा विग्रहामध्ये संख्या विशेषण आलेले असते तेव्हा ते द्विगु समासाचे उदाहरण असते, त्यामुळे याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक 4 द्विगु समास. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. वाक्य दिलेले आहे, राजनचा अर्ज फेटाळण्यात आला. तर जेव्हा कुठल्याही वाक्याचं नकारार्थी वाक्यात रूपांतर करत असतो त्यावेळेस अर्थ तोच ठेवायचा असतो, फक्त वाक्यामध्ये नकारार्थी शब्द वापरायचे असतात. पहिला पर्याय राजांचा अर्ज स्वीकारला हे येणार नाही. दुसरा पर्याय राजांचा अर्ज स्वीकारण्यात आला नाही, हे आपले योग्य उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 3 आहे राजांचा अर्ज घेतला हा पण येणार नाही आणि पर्याय क्रमांक 4 राजांचा अर्ज पाडला तो पण येणार नाही. त्यामुळे आपले योग्य उत्तर येईल पर्याय क्रमांक 2 राजांचा अर्ज स्वीकारण्यात आला नाही.